जय महाराष्ट्र. उद्या 79वा आपला स्वातंत्र्य दिवस आहे. त्यानिमित्ताने 15 ऑगस्टच्या निमित्ताने सर्व भारतीयांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. ह्या शुभेच्छा देत असताना स्वातंत्र्याचे आपण 79 वर्ष आपण ओलांडत आहोत आणि ते ओलांडत असताना आपल्या स्वातंत्र्यावरतीच घाला घालण्याचं काम ह्या सरकारकडनं केलं जातं आहे का, ह्याचा पहिल्यांदा विचार केला पाहिजे. कारण कल्याण डोंबिवली शहरामध्ये तिकडचे पालिका आयुक्त गोयल साहेब त्यांनी एक फतवा काढलेला आहे की उद्याच्या दिवशी कोणी मांस मच्छी खाणार नाही किंवा त्याचा रोजगार करणार नाही. मुळात पालिका आयुक्तांना हे अधिकार आहेत का, प्रश्न हा आहे. पालिका आयुक्तांना कोणी काय खावं ह्याचा अधिकार नसतानासुद्धा त्यांनी हा फतवा काढलेला आहे. आणि आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की हे माझा आदेश नाही आहे, हा तिकडच्या पालिकेचा आदेश आहे. मग तुम्ही मुख्यमंत्री ह्या खुर्चीत बसलेले असताना तुम्ही त्या आयुक्तांना जी काही ती समज देऊ शकता, तेवढे अधिकार आहेत तुमच्याकडे, पण तरीसुद्धा आपल्याकडे आपण काय खावं ह्याचा अधिकार, हे स्वातंत्र्य असं वाटतं कदाचित एक समाज म्हणून काढून घेतला जातो आहे. एक समाज, मी समाजाचा, कारण हे जरी आयुक्त असतील तरी एका समाजाला बिलॉंग करतात. आता बाहेरून आलेला समाज आम्हाला सांगणार आहे की आम्ही 15 ऑगस्टला काय खायचं काय नाही खायचं. कारण जितकं मी ह्या विषयावरती बोलेल, मुंबई असेल, कल्याण, डोंबिवली, आमचं मीरा भाईंदर, ठाणे, हे सगळे शहर इथे कोळी बांधवांची गावं आहेत, वस्त्या आहेत, आगरी कोळी लोकं राहतात, त्यांचा रोजगारच फिशिंग आहे. आणि असं असताना म्हणजे तुम्ही बाहेरून इथे येणार आणि इथे येऊन सांगणार की नाही तुम्ही ह्या दिवशी हे करायचं नाही, हे ठरवतं कोण बरं? आम्ही काय खावं काय नाही खावं, कोणत्या दिवशी खायचं, हे आता पालिका आयुक्त ठरवणार आहे का? म्हणजे बघा, विचार करा, वेळ गेलेली नाही आहे. कबुतराने किती खाल्लं पाहिजे किती नाही खाल्लं पाहिजे हे त्यांच्या तब्येतीला पुरणारे आहे का? कारण कबूतरखाना मी बरेच वर्षापासून बघते, पण आत्ता जी परिस्थिती आहे तिथे म्हणजे गोण्याच्या गोण्या धान्य तिकडचे पुण्य कमवायच्या नादामध्ये तिथे आणून ओततायत आणि कबूतर इतके खातायत इतके खातायत. आज मी एका जैन डॉक्टरचा इंटरव्ह्यू पाहिला, जैन समाजाचे डॉक्टर आहेत, 50 वर्ष मेडिकल क्षेत्रामध्ये आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्याकडे 60,000 लोकांचा डेटा आहे ज्यांचं कबुतरांमुळे डेथ झालेली आहे. तर हा विषय अतिशय गंभीर आहे. जेव्हा जैन समाजाने ह्या कबूतरखान्यावरती जेव्हा मोर्चा काढला किंवा त्यांनी चाकू सुरे ते व्हिडिओमध्ये दिसतायत, एकमेकांना चाकू पुरवलेले आहेत, सुऱ्या पुरवलेल्या आहेत, असं असताना पोलिसांनी त्यावेळेला फक्त बघ्याची भूमिका घेतली. एकाही महिलेवर किंवा एकाही पुरुषावर त्यावेळेला एकही केस झाली नाही, कोणालाही अटक झाली नाही किंवा त्यांचं ते आंदोलन कोणी संपवलंसुद्धा नाही.
पण त्याविरोधात काल जेव्हा एक आंदोलन झालं, मराठी माणसाने जेव्हा ते आंदोलन केलं त्यावेळेला मराठी माणसाची मुस्कटदाबी झाली. मराठी माणसांना जबरदस्ती गाड्यांमध्ये भरून त्यांना अटक करण्यात आली. म्हणजे हे महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं स्वातंत्र्य हे काढून घेण्याचा प्रयत्न आहे का या सरकारचा, असा एक प्रश्न उभा राहतो. जी जनावरं गाड्यांच्या खाली येतात आणि ते अतिशय तडफडत असतात, तडफडून मरतात ते, ह्या जनावरांसाठी तुम्हाला पुण्य कमवावंसं वाटत नाही का? माझ्या मुलीने एक मांजर रस्त्यात पडलेली होती, तिला पूर्ण शहरामध्ये फिरवलं होतं, कोण डॉक्टर मिळतोय का, डॉक्टर मिळतोय का, पण डॉक्टर मिळाला नाही आणि त्या मांजरीचा मृत्यू झाला. त्यावेळेला अतिशय हळहळ वाटली. तर मला ह्या जैन समाजाला म्हणायचं आहे की कबुतरांना गोण्याच्या गोणा धान्य टाकणं म्हणजेच पुण्य कमवणं आहे का? अशी जनावरं, पक्षी कितीतरी ॲक्सिडेंट होऊन मेलेले असतात. आता संक्रांतीला गुजराती लोक पतंग उडवतात ना, त्या पतंगमध्ये जैन लोकंसुद्धा पतंग उडवतात. त्या पतंगीच्या मांजाला लागून किती पक्षी मृत्युमुखी पडतात, किती इंजर्ड होतात, याचा डेटा कोणी कलेक्ट केला आहे का? विषय धर्माचा नाही आहे, विषय समाजाचा आहे. आपण समाज म्हणजे एक धर्म नव्हे, तर इथे राहणारे सगळे व्यक्ती, सगळी माणसं जर कबुतराला त्रास होऊ नये म्हणून जर करत असाल तर हे आपण जे मानव आहोत, आपण इथे राहतो, आपल्यालाही त्रास होता कामा नये. जर मला आवडतंय तर मी माझ्या घरात पाळलं पाहिजे, असा सरळ हिसाब आहे. मी आता 2 महिन्यापूर्वी एक कुत्र्याचं पिल्लू रेस्क्यू केलं आहे. मग काय ते मी माझ्या घरात, माझ्या बाहेर, माझ्या दरवाज्यात किंवा माझ्या बिल्डिंगच्या आवारात त्याची घाण नाही करणार, माझ्या घरात आहे ते. सध्या जे काय महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे, एक मतदानाचा विषय जो आता सुरू आहे, बोगस मतदान, जिवंत असलेल्या माणसांना मृत्यू दाखवलेला आहे, जे मृत्यू झालेली लोकं आहेत त्यांना जिवंत दाखवलेलं आहे आणि अशा प्रकारे एकेका घरामध्ये 50-50 मुलं दाखवलेली आहेत. हे जे बोगस मतदानाचा जो विषय चालू आहे त्याच्याकडनं लक्ष विचलित करण्यासाठी हत्ती, कबूतर आणि आता 15 ऑगस्टच्या दिवशी काय खावं याच्यावरती घमासान चालू आहे. मला असं वाटतं ह्या विषयात पालिकेने सुद्धा पडावं नाही. कुठल्याही राजकारण्याने, जसं पर्युषण आला, तुम्ही 10 दिवस, आमच्याकडे मीरा भाईंदरला चाललं होतं मागे, पर्युषणमध्ये 10 दिवस हे तुम्ही खायचं नाही, ही दुकानं बंद, पण तुम्ही कोण ठरवणार? हे मीरा भाईंदर शहर, इथे आगरी कोळ्यांचं गाव आहे, इथे मच्छीमारी होते, इथे होलसेल रेटने मच्छी विकले जातात. मुळात तुम्ही अशा ठिकाणी तुम्ही आलेले आहात राहायला जे समुद्रकिनारीला लागून आहे, जिथल्या लोकांचा पारंपरिक व्यवसाय आहे मासेमारी, आणि अशा ठिकाणी येऊन तुम्ही इथे तुमचे कायदे लावता की 10 दिवस पर्युषण काळामध्ये तुम्ही मांस मच्छी खायचं नाही, मच्छी मटण विकायचं नाही, हे तुम्ही कोण ठरवणार?
तुम्ही ह्या क्षेत्रात येऊन हे ठरवू शकत नाही. मुंबई असेल, ठाणे असेल किंवा महाराष्ट्रातला जो कोळी बांधवांचा जो विभाग आहे, जे गावं आहेत, जे शहर आहेत, त्या ठिकाणी तुम्ही येऊन हे सांगू शकत नाही आम्हाला. तुम्ही आमच्या स्वातंत्र्यावरती घाला घालताय. याचा सरळ सरळ अर्थ हा होतो. ह्या गोष्टीचा मी तथास्तु फाउंडेशनची अध्यक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभागाची राज्य उपाध्यक्ष या नात्याने या गोष्टीचा निषेध करते. आणि जसं राजसाहेबांनी आज मीडियामध्ये सांगितलेलं आहे की बंद करून दाखवा, तुमच्या अंगात हिंमत असेल तर. आम्ही उद्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही दुकानं चालू ठेवणार आहेत, कारण एक दिवसाचा रोजगार आहे. जर GR असेल तर तो संपूर्ण महाराष्ट्रात लागू व्हावा. तो संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नाही, फक्त kalyan डोंबिवलीसारख्या शहरामध्ये फक्त तो लागलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी याची जबाबदारी घ्यावी आणि तुम्हाला हे राज्य किंवा हा देश असाच कायम पेटवत ठेवायचा आहे का, या अनुषंगाने हा एक प्रश्न उभा राहिलेला आहे की असा पेटत राहिल्याने तुमच्या हातात सत्ता येणार आहे का? मतदारांना विचार करा, कारण आता पुन्हा महानगरपालिकेचा मतदान आलेलं आहे. आता जसं एक फतवा काढलेला आहे गोयल नावाच्या एका आयुक्तांनी की तुम्ही ह्या दिवशी हे नाही खायचं, उद्या म्हणतील तुम्ही त्या दिवशी ते नाही खायचं, आता म्हणतात कृष्ण जन्माष्टमी आहे त्या दिवशी पण तुम्ही काय खायचं नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. जाती धर्म बाजूला ठेवा. जसा तुमचा धर्म महत्त्वाचा आहे तसा इतरांचाही धर्म महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात श्रेष्ठ मला असं वाटतं की माणूस धर्म आहे. त्याच्यामुळे माझ्यामुळे माझ्या अवतीभोवतीच्या माणसांना, लोकांना, प्राण्यांना त्रास होता कामा नये, ह्याची काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि सरते शेवटी हेच म्हणेन, 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे. जर असा कोण प्रयत्न करत असेल तर सर्वसामान्य माणसांना म्हणेल की ह्याचा प्रतिकार करायला शिका. कारण आपण काही बोलत नाही, आपण आपल्या घरात असतो, आपण म्हणतो की जाऊ दे आम्हाला काय करायचं आहे, पण हे योग्य नाही आहे. कारण मला जेवढा जैन समाज आठवतो आहे, जेवढा माझ्या परिचयाचा आहे, ज्यांच्याशी माझं उठणं बसणं किंवा अतिशय चांगले संबंध आहेत, तो जैन समाज मी पाहिलेला आहे. कधीही त्यांच्या घरातल्या महिला अशा रस्त्यावरती आल्या नाहीत आंदोलनाला. आणि ते उद्योग करणारा वर्ग आहे जैन समाज, म्हणजे व्यवसाय करणारा वर्ग आहे, ते कधीच अशा भानगडीमध्ये पडत नाही. मग ह्या समाजाला पर्टिक्युलर कोणाचा पाठबळ मिळालं आहे का की त्यांचे धर्मगुरूसुद्धा येऊन समोर शस्त्र उचलण्याची भाषा करतात? कारण हा समाज अतिशय शांतिप्रिय आहे. तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये आलात, महाराष्ट्रातल्या गावोगावी जाऊन तुम्ही ती संस्कृती अपनवलेली आहे, तुम्ही त्या भाषेमध्ये त्या चालीमध्ये बोलता.
तुम्हाला व्यवसाय करायचा असतो आणि असं असताना आज जेव्हा आंदोलन होतं तेव्हा तुम्ही शस्त्र उचलण्याची भाषा करता. तुम्ही हे जैन समाज करू शकत नाही, पण हे केलं गेलं आहे कारण ह्यांना कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीचा, कुठल्या तरी राजकीय नेत्याचा पाठबळ मिळालेलं आहे एखादा विषय संपवण्यासाठी, दुर्लक्ष करण्यासाठी, असं माझं स्पष्ट मत आहे. तुमच्या काय भावना असेल कमेंटमध्ये द्या. आणि पुन्हा एकदा उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या आमच्याकडनं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि स्वातंत्र्य काय असतं ना हे उद्याच्या दिवशी मला असं वाटतं kalyan डोंबिवलीच्या जनतेने त्या गोयल नावाच्या आयुक्ताला दाखवून द्यायला पाहिजे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.